आपण पाहताय महाधुरळा.
Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महा ब्रेकिंग न्यूज आपण गेले आठवडाभर बघितल्या, आपल्याकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. आजही आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातील एक महा ब्रेकिंग न्यूज देत आहे. ती ब्रेकिंग न्यूज आहे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात गेल्या अनेक वर्षापासून आवाडे घराण्याचं एक दबदबा आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश आवाडे यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून लोकसभा, विधानसभा, इचलकरंजी नगरपालिका या सगळीकडं आवाडे घराण्याची सत्ता आहे. अनेक सहकारी संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. याशिवाय राहुल आवाडे यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि जिंकलीही. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीत प्रकाश आवाडे यांनी बंडखोरीचा इशारा दिला होता, पण राहुल आवाडे या निवडणुकीत उतरतील अशी अपेक्षा होती लोकसभा निवडणुकीत. पण अचानक राहुल आवाडे यांनीच एक दिवस पत्रकार बैठक घेतली आणि मी नव्हे तर प्रकाश आवाडे लोकसभा निवडणूक लढवतील अशी घोषणा केली. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर आता प्रकाश आवाडे यांनी पत्रकार बैठक घेऊन नवी घोषणा केली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीला मी नव्हे तर प्रकाश आवाडे ऐवजी राहुल आवाडे लढतील. म्हणजे इचलकरंजी विधानसभा निवडणुकीतून आता प्रकाश आवाडे नव्हे तर राहुल आवाडे हे उमेदवार असणार आहेत. आता प्रश्न आहे तो पक्ष कोणता? गेले 5 वर्षे आवाडे भाजपच्या प्रवेशासाठी इच्छुक आहेत, पण अजूनही भाजपनं त्यांना पक्षात घेतलेलं नाही. यामुळं आता ते कोणत्या पक्षाच्या वतीनं लढतील हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळात आज प्रकाश आवाडे यांनी स्पष्टपणे जाहीर केलं की मी तिकीट मागायला कोणाच्याही दारात जाणार नाही. राहुल आवाडे हे कोणत्याही परिस्थितीत मैदानात असतील, नुसतं मैदानात असतील असे नव्हे तर ते दणदणीत मतांना निवडून येतील असं सांगतानाच ज्या पक्षातून आपण आलो त्या पक्षात परत जाणार नाही असं सांगितलं. याचा अर्थ काँग्रेसमध्ये ते जाणार नाहीत हे स्पष्ट होते. म्हणजे आता एकतर शिवसेना शिंदे गट, भाजप किंवा त्यांचा ताराराणी आघाडी पक्ष. सध्या तरी ताराराणी आघाडी पक्षाच्या वतीनं ही निवडणूक जिंकण्यासंदर्भात त्यांच्या लढण्यासंदर्भात त्यांच्या हालचाली सुरू आहेत. म्हणजे ताराराणी आघाडी पक्षाच्या वतीनं शिरोळ, हातकणंगले आणि इचलकरंजी या 3 विधानसभा मतदारसंघात लढण्यासंदर्भातल्या हालचाली चाचपणी सुरू झालेल्या आहेत. म्हणजे भाजपनं किंवा शिवसेना शिंदे गटानं उमेदवारी दिली नाही तर ताराराणी आघाडी पक्ष 3 मतदारसंघात आपला उमेदवार उभं करेल आणि नुसतंच उभं करणार नाही तर तो जिंकून सुद्धा दाखवेल अशी घोषणाच आवाडे यांनी केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आवाडे यांनी आज नवी आणखीन एक घोषणा केली. मी जरी विधानसभेच्या निवडणूक रिंगणात नसलो तरी राजकारणात मात्र सक्रिय राहणार आहे. जे राहुल आवाडे यांना विजयी करण्याबरोबरच आपला राजकारणातील सक्रिय सहभाग कायम राहील असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अनेक वर्षे विधानसभा निवडणूक लढवत आमदार झालेले प्रकाश आवाडे आता मात्र विधानसभेच्या राजकारणापासून दूर राहून आपले सुपुत्र राहुल आवाडे यांना आता विधानसभेच्या मैदानात उतरवणार आहेत. विधानसभा निवडणूक जवळ आहे, त्यामुळे आता उत्सुकता आहे राहुल आवाडे हे नेमकं कोणता झेंडा हातात घेणार, कारण त्यांनी आता स्पष्ट केलेलं आहे की मी कोणाच्याही दारात तिकीट मागायला जाणार नाही, सन्मानानं तिकीट जे देतील त्यांच्या वतीनं लढू, नाही तिकीट दिलं तर ताराराणी आघाडीच्या वतीनं मैदानात उतरू आणि मैदान मारू. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता इचलकरंजी विधानसभा निवडणुकीची जी काय रंगत आहे ती निश्चितपणे वाढणार आहे. ही आहे आजची महा ब्रेकिंग न्यूज. धन्यवाद.